नमस्कार. काही वेळा घरात सतत वाद होत असतात. सामान्य कुटुंबात घरात सतत नकारात्मक गोष्टी घडत असतील तर ग्रहमान तपासण्याच्या कुंडलीत शास्त्राचा आधार घेण्याचा सल्ला दिला जातो. काही लोक वास्तुशास्त्राचा आधार घेतात, कारण घर बांधणं किंवा नवं घेणं प्रत्येक वेळी वास्तुदोष निवारण करून घेण्याचा विचार केला जातो. पण घरात वास्तुदोष आहे की नाही, काही नकारात्मक गोष्टी कशामुळे घडत आहे याचा अंदाज बांधणे कठीण असते. त्यामुळेच काही सोप्या गोष्टीने तुमच्या घरात वास्तुदोष आहेत का हे कसे तपासायचे ते पाहूया. प्रवेशद्वाराची दिशा. वास्तुशास्त्रात या दिशेला विशेष महत्त्व आहे. या दिशेनुसार घराचे बांधकाम आणि घरात ठेवलेल्या वस्तूचे वास्तुशास्त्रात विशेष महत्त्व आहे. घराची स्थिती योग्य दिशेला असेल तर वास्तुदोष होत नाही. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा शुभ मानली जात नाही. जर तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर त्यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष कायम राहू शकतात. जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती, दोषनाशक यंत्र हे वास्तुदोष दूर करण्याचे महत्त्वाचे साधन मानले जाते. या उपायाने घरातील वास्तुदोष टाळता येतात. घरातील मंदिराची दिशा. हिंदू धर्मात घरात बांधलेल्या देवघराला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मंदिराच्या ठिकाणी जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा नेहमी असते. वास्तुशास्त्रात गृह मंदिराची दिशा म्हणजे ईशान्य दिशेला सर्वात शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात बनवलेलं मंदिर दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असेल तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. अशा स्थितीत मंदिर या दिशेला ठेवायला विसरू नका. मंदिर चुकीच्या दिशेला लावल्यास घरातील सदस्यांचे सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. घरात तुटलेल्या वस्तू असणे. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या आणि निरुपयोगी भांडी किंवा वस्तू घरात ठेवल्यास वास्तुदोष निर्माण होतो. वास्तूमध्ये तुटलेल्या वस्तूंना गरिबीचे लक्षण मानले जाते. त्यामुळे संपूर्ण घरात वास्तुदोष कायमच राहतात. अशा परिस्थितीत तुमच्या घरातील वापरात नसलेली भांडी ताबडतोब घराबाहेर फेकून द्यावेत.
विखुरलेल्या वस्तू. काही घरात कितीही वस्तू सरळ ठेवल्या तरी ते घर विखुरलेलेच वाटते. त्यात कधीच नीटनेटकेपणा वाटत नाही. असे तुमच्याबाबत घडत असेल तर हा मोठा वास्तुदोष आहे. कितीही आवराआवर केली तरी घर विस्कळीतच दिसते, तेव्हा समजून जा की हा दोष आहे. अशा गोष्टीमुळे घरात सतत पैशाची अडचण निर्माण होतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.